Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. आज शुक्रवार दिनांक 6 डिसेंबर 2024 रोजी महानिर्वाण दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक पिंपरी येथे तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मध्यवर्ती कार्यालय खराळवाडी पिंपरी येथे सकाळी 11:30 वाजता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष योगेश बहल यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी बहल बोलत होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जीवन हे केवळ एक व्यक्ती नसून संपूर्ण भारतीय समाजासाठी प्रेरणास्त्रोत आहे. बाबासाहेबांनी आपले बहुतांश आयुष्य सामाजिक विषमता, जातीय भेदभाव आणि वंचित वर्गाच्या हक्कासाठी लढण्यात घालवले. बाबासाहेब आंबेडकरांचे जीवन आणि त्यांची विचारधारा तसेच आजही त्यांनी सामाजिकसाठी समता, बंधुत्व, एकात्मतेचे संदेश चिरंतन काळ प्रेरणास्त्रोत म्हणून राहील. अशा महामानवाला आपण सर्वजण महापरिनिर्वाण दिनी त्यांच्या पवित्र स्मृतीस आदरांजली वाहतो. यावेळी शहराध्यक्ष योगेश बहल, भोसरी विधानसभा संघटक प्रकाश सोमवंशी, नगरसेवक राजू बनसोडे, बन्सी पारडे, ओबीसी अध्यक्ष विजय लोखंडे, ओबीसी प्रदेश कार्याध्यक्ष सचिन औटी, महिला कार्याध्यक्ष कविता खराडे, असंघटित कामगार अध्यक्ष रवींद्र ओहाळ, व्यवस्थापन सेल अध्यक्ष अकबर मुल्ला, झोपडपट्टी विभाग अध्यक्ष संतोष निसर्गन, वाहतूक सेल अध्यक्ष विनोद वानखेडे, उद्योग व व्यवसाय अध्यक्ष श्रीकांत कदम, युवक कार्याध्यक्ष तुषार तामणे, उपाध्यक्ष गोरोबा गुजर, संदीपान झोंबाडे, ख्रिश्चन सेल अध्यक्ष डॅनियल दळवी, उपाध्यक्ष बापू कातळे, प्रदीप गायकवाड, सामाजिक न्याय विभाग कार्याध्यक्ष यश बोथ, सामाजिक न्याय उपाध्यक्ष कुमार कांबळे, सरचिटणीस अभिजित अल्लाट, विनय शिंदे, रवींद्र सोनवणे, निखिल सिंह, राजू सांदणे, जहीर छोटू खान, जावेद भाई जकाते, सचिन वाल्हेकर, नीलम कदम, श्रीनिवास बिराजदार, सतीश सूर्यवंशी, विराज बनसोडे, कार्यालयीन संपर्क प्रमुख धनाजी तांबे, सुनील अडागळे इत्यादी पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते, अशी माहिती पिंपरी चिंचवड शहर प्रतिनिधी यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.